नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खूप छान अशी एक केकची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं एक मी मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये पाव कप दही घेतलेला आहे. त्याला छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकदम असं क्रीमी टेक्स्चर येऊस्तर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दही एकदम फ्रेश घ्यायचं, बिलकुल आंबट दही याला आपल्याला चालत नाही केकसाठी. याच्यामध्ये 1 कप साखर पावडर टाकून घेत आहे, ही सुद्धा दह्यासोबत छान अशी फेटून घ्यायची आहे, व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी पाव कप तेल टाकून घेत आहे. जे आपण रेग्युलर भाजीसाठी तेल वापरतो तेच इथं तेल वापरलं आहे मी. याच्यामध्ये कुठल्याही फ्लेवरचं तेल वापरायचं नाही. हे छान असं या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. दूध मी इथं 1 कप दूध घेतलं आहे, त्याच्यामधलं एक 2 ते 3 टेबलस्पून दूध मागे ठेवलं आहे, ते लागणार आहे आपल्याला पुढं. आणि 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स टाकून घेतलं आहे. याच्यामध्ये जेही साहित्य वापरत आहोत ते सगळं साहित्य आपल्याला रूम टेम्परेचरवरती पाहिजे, म्हणजेच नॉर्मल आपल्याला पाहिजे, बिलकुल थंड किंवा गरम चालणार नाही. तर हे व्यवस्थित असं दूध याच्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर हे साईडला ठेवून द्यायचं मिश्रण आणि नंतर मग आपण इथं बाकीची प्रिपरेशन करून घ्यायची आहे. तर इथं मी इडलीच्या प्लेटला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेत आहे आणि मग आपण याला साईडला ठेवून देऊया. साईड बाय साईड मी इथं इडलीचं भांडंसुद्धा गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला लो फ्लेमवरती प्रीहीट करून घ्यायचं आहे भांडं इडलीचं. ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये आपल्याला दुधाच्या मिश्रणामध्ये 1.5 कप मैदा टाकून छान असा चाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर इथं मीठ टाकून घेतलं आहे, ते सुद्धा त्याच्यासोबत चाळून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे आणि हे छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम असं लम्प्स फ्री बॅटर तयार झालं पाहिजे. हे बॅटर मिक्स करताना फेटून घ्यायचं नाही किंवा एकाच दिशेने याला फिरवून घ्यायचं आहे, उलट दिशेने याला फिरवायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही. तर पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम अशी रेबिन कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. परफेक्ट बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर याच्यामधलं आता हे आपलं व्हाईट बॅटर तयार झालं आहे. याच्यामधलं आपल्याला एक 4 ते 5 चमचे बॅटर साईडला एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे, ते आपल्याला लागणार आहे पुढे डिझाईनसाठी, म्हणून मी इथं साईडला काढून ठेवलेलं आहे. आता या बाकीच्या मिश्रणामध्ये पाव कप कोको पावडर टाकून घ्यायची आहे आणि दूध जे राहिलं होतं आपलं पहिलं त्याच्यामधलं थोडंसं दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं, छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगेन आपल्याला हे एकाच दिशेनं फिरवायचं आहे, डबल याला उलट दिशेनं फिरवायचं नाही किंवा मिक्स करून घ्यायचं नाही, एकाच दिशेनं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर पाहू शकता मी तुम्हाला आणखी एकदा याची कन्सिस्टन्सी दाखवली आहे, एकदम रेबिन कन्सिस्टन्सीचं हवं आहे.
तर आता इथं आपण इडलीच्या प्लेटमध्ये या बॅटरला भरून घेणार आहोत किंवा फिल करून घेणार आहोत. हे जे इडलीचं प्लेट आपण तयार करून ठेवलं होतं अगोदरच, त्याच्यामध्ये हे सगळं फिल करून घ्यायचं बॅटर. याच्यामध्ये बॅटर फिल करताना एकदम पूर्ण ही कॅव्हिटी भरून घ्यायची नाही, तर थोडीशी रिकामी ठेवायची, म्हणजे ती फुलण्यासाठी जागा भेटेल त्याच्यामध्ये. तर आता इथं हे सगळं इडलीचं एक प्लेट भरून घेतलेले आहे. त्याला थोडंसं मी असं हलवून घेतलं आहे किंवा असं टॅप टॅपसुद्धा करू शकता. आता जे व्हाईट बॅटर आहे आपण वाटीमध्ये काढून ठेवलेलं, त्याचं असं चमच्यानं 5 टिपके टाकून घ्यायचे आहेत, असे डॉट डॉट टाकून घ्यायचे 5, म्हणजे आपल्याला छान अशी डिझाईन तयार करता येईल. एक अशी टूथपिक घेतली आहे, सोबत एक टिश्यू पेपर घेतला आहे पुसून घेण्यासाठी. आता मी जशी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. आतल्या डॉटपासून बाहेर असा एक राऊंड मारून घ्यायचा आणि तो पुन्हा राऊंड आतल्याच डॉटवरती नेऊन ठेवून द्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी डिझाईन तयार होत आहे. याच पद्धतीने सगळे आपण असं बनवून घेऊया डिझाईन. याच्यामधली एक वेगळी डिझाईन तयार होते. तर हे आपलं भांडं 10 मिनिटापूर्वीच मी इथं प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं. हे छान असं प्रीहीट झालेलं आहे किंवा गरम झालेलं आहे. इथं मी बाकीचं जे राहिलेलं बॅटर होतं ते इथं खालच्या एका प्लेटमध्ये भरून घेतलेलं आहे. व्हाईट बॅटर कमी पडलं त्यामुळं सगळ्यांना डिझाईन नाही करू शकले मी. तर इथं ही दुसरी प्लेट इथं ठेवून घेतलेली आहे. आता हिला आपल्याला झाकण लावून घ्यायचं आणि याला मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक 5 मिनिट हे बेक होऊ द्यायचं आहे सुरुवातीला, आणि नंतर लो फ्लेम करायची गॅसची आणि लो फ्लेमवरती आपल्याला त्याला 15 मिनिट बेक करून घ्यायचं आहे. आणि 20 मिनिटानंतर चेक करायचं. चेक केल्यानंतर तुमची जर अशी टूथपिक एकदम क्लीन आली नाही तर तिला आणखी एखादा एक 4 ते 5 मिनिट त्याला बेक करून घ्यायचं आहे आणि मग नंतर चेक करून मग काढून घ्यायचं आहे. हे माझे 23 मिनिटामध्ये तयार झाले होते. आता ही प्लेट बाहेर काढून घेतली आहे आणि त्याच्यावरती एखादा नॅपकिन टाकून ठेवायचा आणि थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच मग याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथं मी एकच प्लेट व्हिडिओसाठी ठेवली होती, बाकीची खालची प्लेट 17 मिनिट झाल्यानंतर काढून घेतली होती आणि ते प्लेट मुलांसाठी खायलासुद्धा दिली होती अगोदरच. तर आता तुम्ही पाहू शकता किती इझिली हा केक डिमोल्ड होत आहे आणि किती स्पंज झाला आहे, जाळीदार, हे सुद्धा पाहू शकता. आणि डिझाईनसुद्धा किती छान अशी दिसत आहे त्याच्यावरची आणि तो फुललासुद्धा आहे, एकदम डबल साईजमध्ये झालेला आहे, पाहू शकता एकदम सुंदर. या पद्धतीने बनवून तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. 8 दिवस मुलांसाठी टिफिनला असं एक एक असा एक केक देऊ शकता तुम्ही. खूप छान असा टेस्टी लागतो. या पद्धतीने मुलं टिफिनसुद्धा सगळा फिनिश करून येतात आणि मस्त हा असा केक घरच्या घरी सोप्यात सोपा तयार होतो. नक्की ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकता किती मस्त डिझाईन दिसते त्याच्यावरची आणि जाळीसुद्धा खूप छान आलेली आहे, स्पॉन्जी खूप छान झालेला आहे. तुम्हाला मी एक कट करूनसुद्धा दाखवणार आहे की त्याच्या आतमधूनसुद्धा किती परफेक्ट अशी जाळी आलेली आहे.
आणि कट करताना सुद्धा किती एकदम स्मूथली कट होत आहे, पाहू शकता. आतून किती छान असा स्पॉन्ज आलेला आहे. एकदम परफेक्ट असा आपला हा केक तयार झालेला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.